आजचा व्हिडिओ संविधान आणि काँग्रेस यावर आपण बनवतोय. Aapla mannमध्ये सर्व दर्शकांचं स्वागत. मागच्या पूर्ण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संविधान बदलणार म्हणून भारतीय जनता पार्टीला चारशे पाहिजेत असं एक नॅरेटिव्ह काँग्रेसकडून तयार करायचा प्रयत्न केला आणि बऱ्यापैकी ते यशस्वी झाले. आणि भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या आघाडीतले लोक जे आहेत, त्यांच्या युतीबरोबरचे जे लोक आहेत, ते हे नॅरेटिव्ह कमी करण्यात किंवा हे बना बनणारं जे काही लोकांचं मत आहे त्याच्यामध्ये बऱ्यापैकी यशस्वी झाले. निवडून आल्यानंतर सुद्धा सगळे इंडिया आघाडीचे लोक हातात एक संविधान घेऊन पार्लमेंटमध्ये शपथ घ्यायला येत होते आणि जय संविधान म्हणायचं आणि संविधान कसं आम्ही संविधानाचे पालन करते आहोत वगैरे त्यांनी चालू केलं म्हणायला. वास्तविक आतापर्यंतच्या स्वातंत्र्यानंतरच्या पूर्ण काळा कालखंडाची जर आपण तपासणी केली तर या संविधानामध्ये जास्तीत जास्त दुरुस्त्या करण्याचं काम काँग्रेस पक्षाने केलेलं आहे. शंभराच्या वर वेगळ्या वेगळ्या दुरुस्त्या यांनी संविधानामध्ये केल्या आणि या संविधानात दुरुस्त्या करताना पंच्याहत्तरला तर आणीबाणी आणून संविधानच नाकारण्याचं काम काँग्रेसने केलेलं आहे. आणि म्हणून या लोकसभेमध्ये पहिल्यांदा आणीबाणीचा निषेध करण्यात आला. आणीबाणीला पन्नास वर्ष व्हायलेत म्हणून त्याचा निषेध झाला. आणीबाणीच्या काळामध्ये संविधान नाकारणं म्हणजे काय असतं, तशी परिस्थिती यापुढे कधीच या देशात येणार नाही. त्या काळामध्ये संविधान नाकारणं आणि सगळी हुकुमशाही त्या काळामध्ये झाली होती. दिसल त्या विरोधी पक्षाला मध्ये घालायचं, कुटुंब नियोजनाच्या शस्त्रक्रिया लोकांनी बळजबरीनं केल्या. त्या काळामध्ये विरोधात भाषण करणाऱ्या माणसांना जेलमध्ये टाकण्यात आलं, सगळ्या विरोधी पक्षांना मध्ये घालण्यात आलं त्या काळामध्ये. आणि त्या काळामध्ये हुकुमशाहीची एक छोटी आवृत्ती आपण पाहिली. त्यामुळे संविधानावर जर बोलायचं अधिकार काँग्रेसने खरं तर त्याच काळात गमावला. आणि संविधानाचा अभ्यास असल्यासारखं विरोधी पक्षनेत्यांनी संविधानावर बोलावं तर त्यांचं जास्तीत जास्त हसं होऊ लागलं. संविधानाचा वापर राजकारणासाठी करावा याचं ते दुर-, यापेक्षा दुर्दैव दुसरं कोणतं नाहीये.
भारताने संविधान स्वीकारलं आणि आता यापुढे संविधानानुसार हा देश चालणार हे एकदा निश्चित झालं. संविधानाच्या मूळ गाभ्याला कधीच बाजूला करता येणार नाही, बदलता येणार नाही, हे संविधानामध्ये स्पष्ट उल्लेख आहे. आणि त्यामुळं असा एखादा कायदा जर एखाद्या शासनाने केला तर सुप्रीम कोर्ट त्या कायद्याला अंमलबजावणी होऊ देत नाही, हे वेळोवेळी सिद्ध झालेलं आहे. म्हणून नेहमी संविधानाचा राजकारणासाठी वापर करता कामा नये. आणि ही गोष्ट जास्त काँग्रेसकडून होतीये हे मी या ठिकाणी विशेषत्वानं उल्लेख करतोय, कारण सतत तोंडावर संविधान, तोंडात संविधान आणि कामं सगळी संविधानाच्या विरोधात. म्हणजे अगदी थेट सांगायचं झालं तर जेव्हा जेव्हा असे प्रसंग आले तेव्हा, जेव्हा इंदिरा गांधीची हत्या झाली तेव्हा रस्त्यावर येऊन आक्रमण करून शिखांचं हत्याकांड झालं, त्यात सगळ्यात मोठा हात काँग्रेसचा होता. अगदी महात्मा गांधींची हत्या झाल्यानंतर महाराष्ट्रात काही ब्राह्मणांच्या हत्या झाल्या, त्या काळातही काँग्रेसचे कार्यकर्ते त्यांचा पुढाकार होता. आणि असे प्रसंग वेळोवेळी झालेले आहेत की मुखी संविधानाचं नाव घेऊन आपण ठिकठिकाणी हुकुमशाही करतोय, आपल्या आपल्या राज्यामध्ये, आपल्या आपल्या सत्ता केंद्रामध्ये, हे वेळोवेळी सिद्ध झालेलं आहे. म्हणून संविधानाचा वापर राजकारणासाठी होता कामा नये याची काळजी आता सत्ताधारी पक्ष तर घेतील, पण विरोधी पक्षाने घेतली पाहिजे. एवढंच या व्हिडिओच्या निमित्तानं मला सांगायचं आहे. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Aapla mann YouTube चॅनलला भेट द्या. धन्यवाद.